Hello friends, welcome back. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीटरूटचे फायदे बघणार आहोत. तसंच बीटरूट आपल्याला एक वर्ष कसं स्टोअर करता येईल हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर बीटरूटचा आपण रोजच्या आहारात उपयोग केला तर आपल्या शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते, मेंदूचं कार्य वाढते व मेंदू शार्प होतो. तसंच बीटरूट खाल्ल्याने शरीरातील चरबी कमी होते व डाएट प्लॅनमध्ये याचा समावेश जरूर करा, कारण याच्यामध्ये 0% फॅट असतं. बीटरूट हे आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी व चेहऱ्यासाठीही उपयुक्त आहे. जे पदार्थ खातो त्याची थोडी माहिती आपल्याला असेल तर आपण त्याला आणखी इंटरेस्टने ते पदार्थ बनवतो, म्हणून मी तुम्हाला थोडक्यात त्याची आधी माहिती सांगितली आहे. चला तर मग आता मी तुम्हाला एक वर्षभर बीटरूट कसं स्टोअर करायचं हे सांगणार आहे. जर तुमच्याकडे रोज तुम्हाला ताजे बीटरूट मिळत असतील तर अतिउत्तम आहे. जर तुम्हाला ते शक्य नसेल किंवा तुम्हाला वर्षभर बीटरूट स्टोअर करून ठेवायचं असेल तर त्याचा फायदा असा होतो की आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्या हाताशी बीटरूट असतं आणि आपण त्याला झटपट त्याच्यापासून पौष्टिक रेसिपीज तयार करू शकतो. मी इथे 1 किलो बीटरूट घेतले आहेत. बीटरूट एकदम ताजे असावेत आणि बीटरूट आणतो त्यांना खूप माती असते, तर ती माती स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. नंतर त्यांना एका कपड्याने कोरडं करून घ्या. त्याचे दोन्ही बाजूचे देठ काढून घ्यायचे आहेत आणि त्याला आपल्याला सोलून घ्यायचं आहे. आता या सोललेल्या बीटरूटला आपल्याला किसून घ्यायचं आहे. मी इथे फूड प्रोसेसर वापरत आहे. फूड प्रोसेसर वापरल्याने काम खूप लवकर होतं, जास्त वेळ लागत नाही. पण तुमच्याकडे फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही नॉर्मल किसणीनेही किसून शकता किंवा त्याच्या अगदी बारीक स्लायसेस पण करू शकता. हा तयार बीटरूटचा किस आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा प्लास्टिकवरती एकदम पातळ लेअरमध्ये, जेवढं पातळ मोकळं पसरवता येईल तेवढं पसरून घ्यायचं आहे व याला 2 ते 3 दिवस घरातच वाळत ठेवायचं आहे. ह्या बीटरूटला आपल्याला ऊन नाही दाखवायचं आहे, कारण उन्हामध्ये सुकवल्याने त्याचा रंग फिक्का होईल व पदार्थांना लालबुंद रंग येणार नाही, थोडं चवीमध्येही फरक पडू शकतो. म्हणून याला आपल्याला घरातच 2 ते 3 दिवस वाळवून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवत आहे. 3 दिवसानंतर आपला हा जो किस आहे तो एकदम वाळला आहे. आपण हातात घेतल्यावर तसा चुरा होतो आहे. तर याला आता आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आपली ही बीटरूटची पावडर तयार झाली आहे. थोडक्यात आपल्याकडे आता नॅचरल रेड फूड कलरसुद्धा याला म्हणता येईल, आपल्याकडे तयार झालेला आहे. तर ह्या पावडरपासून तुम्ही पाहिजे तेव्हा लहान मुलांसाठी टिफिनसाठी किंवा आपल्याला रोजच्या जेवणासाठी आपण इडली, डोसा, ढोकळा, पुरी सारखे विविध प्रकारचे पदार्थ बनवू शकतो.
पावडर आपण natural red food colour म्हणून वापरू शकतो. तर याच्यापासून आपण तंदुरी असेल, रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्हीज असतील, red velvet cake असेल, चायनीज रेसिपीज असतील, याच्यामध्येही याचा वापर करू शकतो. आणि याला वापरायसाठी आपल्याला एक चमचा ही बीटरूटची पावडर घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचा लिक्विड कलर तयार करून घ्यायचा आहे व तो पाहिजे त्या पदार्थांमध्ये वापरून घ्यायचा आहे. तर अशी ही आपली बीटरूटची पावडर तयार झालेली आहे. तुम्ही याला एक वर्ष सहज स्टोअर करू शकतात फ्रीजमध्ये आणि किंवा फ्रीजच्या बाहेरही ते एक टिकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक विनंती आहे, प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.